संगमनेर तालुक्याच्या निमोण भागाला वरदान ठरणारे भोजापूर धरण यावेळी लवकर ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे पूरपाणी तिगाव माथ्यापर्यंत पोहोचवावे आणि पूरपाण्याने निमोण तळेगाव भागातील बंधारे, पाझर तलाव भरून द्यावेत, अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दिघे यांनी केली आहे. याप्रसंगी बाळासाहेब दिघे यांनी म्हटले, भोजापूर धरण ओव्हरफ्लोच्या पाण्यापासून तळेगाव दिघे भाग वर्षानुवर्षे वंचित राहिला आहे. सदर पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने भोजापूर पूरचारी जलसंधारण विभागाकडून जलसंपदा विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. विद्यमान आमदार अमोल खताळ हे सातत्याने पाठपुरावा करीत असल्याने भोजापूर पूरचारीचे प्रलंबित काम प्रगतीपथावर आहे. मात्र सोनोशी शिवारातील वटमादेवी डोंगर ते तिगाव माथ्यापर्यंतचे पूरचारी दुरुस्तीचे काम तातडीने पूर्ण करणे गरजेचे आहे. त्याशिवाय यावर्षी तिगाव माथ्यापर्यंत पूरपाणी येऊ शकणार नाही. यावेळी भोजापूर धरण वेळेवर ओव्हरफ्लो झाले आहे. साहजिकच परिसरात आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे पूरपाणी तिगाव माथ्यावर पोचवावे आणि ओव्हरफ्लोच्या पाण्याने तळेगाव बंधाऱ्यातील बंधारे, पाझर तलाव भरण्यात यावेत, अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दिघे यांनी केली आहे. याप्रश्नी आपण जलसंपदा मंत्री विखे पाटील तसेच आमदार खताळ यांची भेट घेऊन लक्ष वेधणार असल्याचेही त्यांनी सांगितले.